नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. समाजसेवा करणारे व्यक्तिमत्व कैलासवासी कारभारी अनाप. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील सर्वगुणसंपन्न व्यक्तिमत्व म्हणजे कारभारी रंगनाथ अनाप उर्फ भाऊ यांचा जन्म 1 मे 1946 रोजी कैलासवासी रंगनाथ कोंडाजी अनाप आणि आई लक्ष्मीबाई रंगनाथ अनाप यांच्या पोटी झाला. गरीब कुटुंबात जन्मलेले कारभारी भाऊ यांना 3 भाऊ 4 बहिणी. कारभारी अनाप यांचं शिक्षण प्राथमिक शाळा कोल्हार खुर्द येथे झाले. वडील शेतकरी मेंढपाळ असल्यामुळे काही दिवसांनंतर त्यांनी शाळा सोडली आणि आई वडिलांना मदत करू लागले. त्यांचा विवाह सात्रळ येथील कैलासवासी सहदराव शिंदे यांची कन्या कमलाबाईंशी झाला. त्यांना एक मुलगी आणि 3 मुलं झाले. वडील मेंढपाळ असल्यामुळे ते शेळ्या मेंढ्यांची माणसांची मोडलेली हातपाय बसवत असे. वडिलांच्या निधनानंतर कारभारी अनाथ यांनी ही कला हस्तगत करून समाजसेवा सुरू केली. प्रवरा परिसरासह अहमदनगर जिल्ह्यातून बाहेर गावातून आलेल्या माणसांची मोडलेली सरकलेली हाडे पूर्ववत बसून देण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं ते प्रवरा परिसरासह संपूर्ण नगर जिल्ह्यात प्रसिद्ध झाले. हाड वैद्य म्हणून ते नावारूपास आले. 2006 मध्ये ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या हस्ते गळ्यात तुळशी माळ घातली आणि वारकरी परंपरेत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हिरिरीने भाग घेतला. कोल्हार खुर्द येथील हनुमान मंदिर, बिरोबा महाराज मंदिर यांच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी सहकार्य केलं आणि हनुमानाचे कट्टर भक्त होते. लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील, कैलासवासी PB कडू पाटील, कैलासवासी जयंतराव ससाणे, कैलासवासी रामदास पाटील धुमाळ, कैलासवासी रावसाहेब पाटील साबळे, कैलासवासी कारभारी काशीनाथ पाटील शिरसाट, कैलासवासी कारभारी भगत, कैलासवासी रामदास जाधव, कैलासवासी गणपत गलांडे, कैलासवासी मारोतराव थेटे पाटील, कैलासवासी रामचंद्र मंडलिक यांच्यासह अनेक जणांचा त्यांना सहवास लाभला. त्यांनी 2013 मध्ये अर्धांगवायू हा आजार झाला तरी त्यांनी त्यावर 11 वर्ष मात केली. सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी वयाच्या 80व्या वर्षी सकाळी त्यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या निधनानं अनाप कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना बाहेर पडण्याची ताकद परमेश्वर देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वर्गीय कारभारी अनाप यांना भावपूर्ण श्रद्धांजली.